शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र तरी देखील राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज रात्री ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या परिसरामध्ये आज रात्री मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूरच्या परिसरामध्ये आणि अकोल्याच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रात आज रात्री पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. मात्र ढगाळ वातावरण काही भागात पाहायला मिळू शकते. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये तसेच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आणि अमरावतीच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. त्यासोबतच इकडे मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या भागात देखील ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. त्यासोबतच कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आज रात्री हलका पाऊस तर उद्याच्या दरम्यान मात्र मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात देखील फार काही मोठ्या पावसाची शक्यता आज रात्रीला असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.